तुझ्यासारखं नाही काय मागून खायचं याच्याकडून त्याच्याकडून.
हा तुमचं उगं काय पण बोलणं तोंडाला येते, मी करते म्हणून तुला.
हट, मी नाही, मला नाही बोलायचं.
अरे
मी येणार पण नाही आजपासून Vlog मध्ये.
अरे जा तुझा तुला मी आई. So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज आज शूट आहे भारती बंगाळे आणि माझा. तर किती रेडी झाल्या बघा, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसतो तू भारी राजा. फोटो तुझा काढू काय? फोटो काढू, काढू फोटो, फोटो नको इथं. तर गाईज चला शूट करतो आता आम्ही. <laughs> या बघायसाठी किती उत्सुकता आहे, आपलं शूट केलेलं पहिला बघायसाठी लई उत्सुकता असते मम्मी. म्हणजे आम्ही जे कुठला टेक घेतला तर त्यानंतर तिला पहिला बघायचं असते, ए बघू ते पहिला माझं कसं झालं कसं झालं. मग आता हिला दाखवायचं होतं, पण पहिला दाखवायच्या आधी ब्लॉग स्टार्ट केला.
चुकीचं झालंय का?
नाही चांगलं झाले, चुकीच काय झालं नाही.
चुकीचं झालंय का? नाही, मला असं वाटतं.
हां तुला असं वाटतंय चुकीचं आहे, चुकीचं काय झालं नाही, चांगलं झाले.
हं.
सो आता शूट घेतलं मम्मी तिथं. मम्मी जात होती सकाळी घाईत शेतात, म्हणलं रोजच आहे शेतात आणि महत्त्वाचं पण काम आहे, जाणं महत्त्वाचं आहे मम्मी.
हा, महत्वाचं आहे म्हणून जायचंय.
कारण ही जर नाही गेली, मम्मी जर नाही गेली तर तिथं काय ना काय चुकीचं होऊन बसते. <laughs> त्यापेक्षा मम्मी समोर उभारून करून घेते. मग मी पण बिनगुरी असतोय, मम्मी गेली की चला मेन माणूस आहे तिथं असं, नाहीतर नुकसान आपलं होतंय आणि वेळ पण जाते वाया.
नुकसान पण आपलंच होतं ना. जर नाही गेलं, थोडासा आपण आळसपणा केला तर नाही गेलं तर मग लई नुकसान होतंय.
मग कसं आहे आता फार्म हाऊसचं तर नंतर जाणार हे आणि अतुल, मम्मी आणि अतुल जाणार नंतर.
हा, 1 वाजता जाणार.
सो चला तर तो मम्मीचं शूट घेतलं.
चला. हा.
दिल में मेरे दाखव की हळू म्हणते आता, दाखव की चालू आहे अजून तुला, तुला काय बंद बंद दाखव की इथंच थांबल्या बघा, ये नाही
有人，
कोण नाही नाही.
माया मागे. आता आम्ही दोघं चाललोय कुठं?
जेवण लग्नात.
लग्नात जेवायला. लग्न आपल्या किचन मध्ये लग्न आहे, क्लिअर आहे का? सो लग्नात नाही जेवायला चाललो, हे तर आवरून बसले असेल लग्नात जेवायला. कधी पण लग्नात गेलो ना मला कायम एकच विचारते कानात, जेवण कुठं आहे, जेवण कधी आहे, किती वाजता जेवायचं, लग्न किती वेळ लावले, हे असली प्रश्न.
मग काय, आधी पोटोबा मग विठोबा.
हा मग ते नवरोबा आणि नवरीबा आलेले असते त्यांचं काय?
तुमच्यासारखं नाही काय, तुमच्यासारखं नाही काय मागून खायचं याच्याकडून त्याच्याकडून.
हा तुमचं उगं काय पण बोलणं तोंडाला येते, मी करते म्हणून तुला.
हट, मी नाही, मला नाही बोलायचं.
अरे
मी येणार पण नाही आजपासून Vlog मध्ये.
अरे जा तुझा तुला मी अरे तू सुरुवात केली, मी नाही केले, सांगतोय तू नाही सांगतोय मी आधी, तू स्वतः सुरुवात केली. सांग मला काय बोलायचं काय Vlog मध्ये धमकी कोणाला देतात? हा हे आमची ऍक्टिंग सुरू होती.
有人，
prank छोटासा, इकडं पण प्रँक, इकडे आणि हे बघ.
有人。
तर इथं चालू आहे शाबू भिजवून फिरवायचं विहानला, आणि इकडं दोघींची मीटिंग सुरू आहे. लय सिरियस विषय आहे, काय तर दोघे जण म्हातारे झाल्यात आणि एकमेकाला बोलायला काय ग होय असं कसं, पण कधी कधी जेवल्यानंतर गप्पा मारतात ना बायका, म्हाताऱ्या बायका कशा मारतात तशा मारायला दोघे जण. सिया बघा लय म्हातारे झाले आमची, हसत्या बघा तिला पटलं बघा, हसत्या बघा, चेहरा बघा, चेहरा क्या देखते हो दिल में उतर कर देखो ना. सिया तुम्हाला बोलणार आहे आता.
मच्छर
काय पण बोलते हे, असं बडबडे बघ, काही पण बडबडते कधी कधी. मच्छर बोलणार आहे मग.
कल तो उसकी हवाई गई थी.
कल अरे बाप रे, काल आम्ही गेलतो शॉपिंग करायला सियाला आणि सियाच्या मम्मीला.
टिकली पडली.
आजारी, एवढी आजारी पडले, अरे बापरे, पहिल्यांदा बघितलं आम्ही तिला एवढे दमताना.
लय दमले ना, खतरनाक दमलेले.
जरा पण बसत नाही.
काल ताप पण आला होता तिला आणि आज गेला म्हणजे आराम झाला ना चांगला.
आज गेला कुठे गेला? गावाला.
तर गाईज, आज सगळ्यात महत्त्वाची आणि खुशखबरी म्हणजे आज आपले Ananya Bangale YouTube चॅनलला
9,50,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत.
सो गाईज 1 मिलियनला 50,000 बाकी आहेत.
Thank you.
आत्तापर्यंत सबस्क्राईब करणार त्यांना, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you so much. So अजून कोणी केलं नसेल सबस्क्राईब त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कारण की फक्त जवळच बटन आहे, लाल दाबायचं आहे, लाल बटन दाबायचं आहे, झालं सबस्क्राईब.
नाचायचं त्याच्यावर.
त्याच्यावर नाचा, काय करायचं ते करा, पण नक्की दाबा आणि तुमचा सपोर्ट 1 मिलियनपर्यंत पोचवा गाईज. सो लवकर सबस्क्राईब करा, आपल्याला लवकर काय ना काय मस्त मस्त ब्लॉग येणार आहेत, फक्त 1 मिलियन झाल्यावरच आहे ना.
सरप्राईज दाखवाय आणि काही लवकरच एक सरप्राईज येणार आहे तुमच्यासाठी.
हां, तुमच्यासाठी सरप्राईज येणार आहे, सियाने सांगितलं बरोबर, गुड.
有人。
तर अशा गप्पा गोष्टी चालूच असणार आहे. सो चला आज अनन्या एंड करणार आहे ब्लॉग. हां.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
खाली जे तुम्हाला स्क्रीनच्या खाली जे तुम्हाला बेल आयकॉन दिसते ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचे रोजचे डेली अपडेट्स येत राहतील. Thank you, bye bye.